चिंचवली तिथवली दरम्यान सुख नदीवर पूल होण्यासाठी Kharepatan road Chinchwali railway station संघर्ष समितीचे अध्यक्ष नासिर काझी आणि सचिव सूर्यकांत भालेकर यांनी बुधवारी आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांची मंत्रालयात भेट घेऊन या पुलाची आवश्यकता पटवून दिली.
चिंचवली आणि तिथवली ही दोन गावं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सुख नदीकाठी वसलेली आहेत. खारेपाटण गगनबावडा कोल्हापूर हा राज्यमार्ग तिथवली या गावातून जातो, तर तिथवली खारेपाटण मणचे विजयदुर्ग हा जिल्हामार्ग चिंचवली गावातून जातो. मात्र या दोन्ही गावाच्या दरम्यान सुख नदी वाहत असून त्यामुळे तिथवली परिसरातल्या लोकांना चिंचवली आणि शेरपे परिसरात जाण्यासाठी खारेपाटण मार्गे सुमारे 12 किलोमीटरचा वळसा घालून जावं लागतं. हीच समस्या चिंचवली आणि परिसरातल्या लोकांची देखील आहे. त्यामुळे या दोन्ही गावाच्या दरम्यान नदीवर पूल होणं फार आवश्यक आहे.
ह्या गावाची सातत्याने 15 ते 20 वर्ष सुख नदीवरला पूल व्हावा अशी मागणी असताना श्री आमदार आमचे श्री नितेशजी राणेसाहेब यांच्याकडे ज्यावेळी पाठपुरावा करून आम्ही जो प्रस्ताव सादर केला आणि ह्यासाठी आमचे जे सूर्यकांतजी भालेकर आणि नासिरभाई काजी या दोन प्रतिनिधी आम्ही संघर्ष समितीचे पाठवल्यानंतर त्यांनी हा आमदार साहेबांबरोबर जाऊन श्री चंद्रकांतदादा पाटील यांची भेट घेऊन याला तत्काळ मान्यता करण्यासाठी प्रयत्न केले आणि ह्या प्रयत्न केल्यानंतर ह्या खारेपाटण आणि कोल्हापूर हा मार्ग सुकर होण्यासाठी हा याचा होणार आहे. त्याचबरोबर तिथं असलेले उपलब्ध भाजीपाला यासाठी जे चिंचवली रेल्वे स्टेशन आता मंजूर झाले आहे ह्याच्या नजीकच त्या पुलाजवळच किमान 500 मीटरवरच ते असल्यामुळं <clears throat> ह्या चिंचवलीला मोठा फायदा होणार आहे. तसंच आजूबाजूचे 50-60 गाव जोडले जाणार असल्यामुळं राजापूर तालुका, कणकवली तालुका आणि वैभववाडी तालुका या तिन्ही गाव तालुक्यामधल्या गावांना त्याचा 50-60 गावांना त्याचा फायदा होणार आहे. आणि हे मोठं काम श्री नितेशजी राणे साहेबांनी जिकरीने आणि तळमळीने केल्यामुळं ह्या सर्व लोकांचा हा तातडीने प्रश्न सुटला आहे आणि यासाठी शेतकऱ्यांचासुद्धा अवमूल्य असा वेळ वाचणार आहे. आणि यासाठी सगळं प्रयत्न पणाला लावून आमदारांनी हा प्रश्न सोडवल्यामुळं सगळ्या लोकांनी त्यांचं कौतुक होत आहे.
चिंचवली इथं कोकण रेल्वेचं खारेपाटण रोड रेल्वे स्टेशन उभारलं असून लवकरच त्याचं उद्घाटन होऊन रेल्वे सेवा सुरू होणार आहे. मात्र तिथवली परिसरातल्या सुमारे 30 ते 35 गावातल्या लोकांना रेल्वे स्टेशनवर येण्यासाठी पुलाअभावी 12 ते 15 किलोमीटर अंतर वळसा घालून यावं लागेल. जर या ठिकाणी नदीवर पूल झाला तर हे अंतर कमी होऊन लोकांचे आणि रुग्णांचे हाल कमी होतील. या सर्व समस्या संघर्ष समितीचे अध्यक्ष आणि सचिव यांनी आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम मंत्री यांची भेट घेऊन त्यांना पटवून दिल्या.
खारेपाटण चिंचोली रोड येथे होऊ घातलेल्या रेल्वे स्टेशन संदर्भात खारेपाटण दशक्रोशी आणि राजापूर व देवगड तालुक्यातील सर्व गावांनी एकत्र येऊन एक रेल्वे स्टेशन व्हावं यासाठी एक समिती स्थापन केली आणि ती समिती स्थापन केल्यानंतर रेल्वे स्टेशन व्हावं यासाठी त्या समितीने राणेसाहेबांच्या माध्यमातून प्रभूसाहेबांकडे पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला यश आल्यानंतर हे जर संबंधित गाव जर जोडायचे असतील तर त्या गावांना मोठं ब्रिज असं तिथवली नदीवरती एक मोठं ब्रिज व्हावं अशी लोकांची मागणी होती, जेणेकरून येणारं अंतर जवळजवळ 16 किलोमीटरचं अंतर 2 किलोमीटरवरती पडेल त्या ब्रिजने आणि जवळजवळ 50 गावं त्या ठिकाणी जोडली जाणार. आणि ही मागणी घेऊन आमचे कार्यकर्ते, आमच्या समितीचे अध्यक्ष नासिरभाई काजी, सूर्यकांत भालेकर हे आमदार नितेश राणे साहेबांकडे गेले आणि नितेश राणे साहेबांनी सन्माननीय बांधकाम मंत्री पाटील साहेब यांच्याकडे गेल्यानंतर ही मागणी ज्यावेळी त्यांच्यासमोर ठेवली त्यावेळी लागलीचच त्यांनी आमदार साहेबांच्या मागणीला मान्यता दिली. खरं तर या ब्रिजला यापूर्वीच बरेच वेळा मागणी झाली आणि गेले 6 महिन्यापूर्वी ज्यावेळी ह्या ब्रिजचा सर्वे झाला त्यावेळी अंदाजित रक्कम 5 कोटीची आवश्यकता होती आणि चंद्रकांतदादा पाटीलनी आमदार नितेश राणे साहेबांच्या माध्यमातून ही लगेचच मागणी मान्य केल्यामुळे खरं तर या दशकृषीतील किंवा या 3 तालुक्यातील लोकांची सोय होणार आहे. आणि खरं तर आम्ही या माझ्या खारेपाटण जिल्हा परिषदेच्या वतीने त्यांचे खरोखरच राणेसाहेब आणि पाटील साहेबांचे ऋण व्यक्त करतो.
यावेळी आमदार नितेश राणे यांनी या पुलाची किती आवश्यकता आहे हे मंत्री महोदयांना पटवून दिल्यामुळे त्यांनी लगेचच सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रधान सचिव मनोज सौनिक यांना या संदर्भात योग्य ती कार्यवाही करण्याचे आदेश दिले. त्यामुळे वैभववाडी, राजापूर आणि कणकवली या तालुक्यातल्या आणि खारेपाटण जवळपास 50 ते 60 गावांचा खारेपाटण रोड रेल्वे स्टेशनला येण्या जाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यात येणार आहे.
आम्ही कित्येक दिवस या पुलाच्या बाबत सुख नदी या नदीवरती पूल व्हावं म्हणून आम्ही कित्येक दिवस कलेक्टर वगैरे इतर शासनाकडे सुद्धा आम्ही बांधकाम विभागाकडे पत्रव्यवहार करूनसुद्धा त्याची दखल घेतली जात नव्हती. नंतर आम्ही सन्माननीय आमच्या या मतदारसंघाचे आमदार नितेशजी राणेसाहेब यांच्याकडे आम्ही निवेदनाद्वारे त्यांना आम्ही विनंती केली आणि ही विनंती केल्याच्या नंतर <clears throat> माननीय आमदार साहेबांनी आम्हाला तातडीने आमच्या या समितीचे अध्यक्ष सन्माननीय नासिरभाई काजी आणखीन मला त्यांनी बोलवणं केलं. आम्ही ताबडतोब तातडीने विधानभवनामध्ये त्यांची भेट घेतली आणि त्यांची भेट घेतल्याच्या नंतर आमदार साहेबांनी सार्वजनिक बांधकाम खात्याचे संबंधित मंत्री महोदय माननीय चंद्रकांत दादा पाटील साहेब यांची भेट घेऊन ह्या सुख नदीच्या पूल जर उद्या झालं तर त्याच्यापासून ह्या गावांना सुखसुविधा कशी होईल आणि <clears throat> ह्या रेल्वे स्टेशनशी त्या निगडीत असलेल्या गावांना किती फायदा होईल हे आमदार साहेबांनी त्यांना पटवून सांगितलं आणि पटवून सांगितल्याच्या नंतर ताबडतोब आमदार साहेबांनी आपल्या संबंधित प्रधान सचिवांना ताबडतोब कारवाईसाठी त्यांनी शिफारस करून तातडीने ते काम मार्गी लागलं आणि मार्गी लागलं. याबाबत आम्ही सर्वप्रथम आमच्या या मतदारसंघाचे आमदार श्री नितेशजी राणेसाहेब आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचे सर्वप्रथम मी माझ्या संघर्ष समितीच्या वतीने आणि चिंचवली गावाच्या वतीने सर्वप्रथम मी त्यांना धन्यवाद देतो. आणखीन ह्या गावाचा एकच फायदा होणार आहे की आज हा रेल्वे स्टेशन झालेला आहे, परंतु कोल्हापूर जिल्ह्यातले काही गाव, काही वैभववाडी जिल्ह्यातले सुद्धा तालुक्याचे सुद्धा काही गाव ह्यांना त्याचा फायदा होईल. आज रेल्वे स्टेशन चिंचवली सिंधुदुर्गामध्ये पहिलं स्टेशन चिंचवली असूनसुद्धा जे नदीच्या पलीकडचे जे वैभववाडी तालुक्यामधले जवळजवळ 30-35 गाव होते, या 35 गावांना त्याचा काही फायदा काही झाला नसता. पण आज नितेश साहेबांच्या माध्यमातून हे रेल्वे हे जे ह्याचं पुलाचं जे काम मार्गी लागलेलं आहे, ह्या पुलाच्या मार्गी लागल्यामुळं सर्वांना त्याचा ह्या 35 गावांना सर्वप्रथम फायदा होणार आहे.
चिंचवली तिथवली दरम्यान सुख नदीवर पूल होण्यासंदर्भात अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधानभवन महाराष्ट्र इथं आमदार नितेश राणे हे महसूल मंत्री यांच्याशी चर्चा करताना खारेपाटण रोड चिंचवली रेल्वे स्टेशन संघर्ष समितीचे अध्यक्ष नासिरबाई काझी, सूर्यकांत भालेकर, आमदार कालिदास कोळंबकर हे सुद्धा उपस्थित होते. अस्मिता गिडाळे, Kokan Now, Kharepatan.